नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत बोलकी. वांग्याचे सगळे पदार्थ पॉप्युलर आहेत, जसे भरलंवांग, वांग्याचेभरीत, वांगी भात, सोडे वांगी, वांगी बटाटा रस्सा असे अनेक पदार्थ आहेत. याला दोन कारणं आहेत. एक म्हणजे वांगी चवदार आहेत आणि ती गोडसुद्धा आहेत आणि शिवाय पदार्थामध्ये मिसळून जाण्याचा आणि एकजीव होण्याचा त्याचा गुणधर्म आहे. आज आपण पुण्याची फेमस बोलकी वांगी करणार आहोत. सुरुवात करूया. बोलकी वांगी. बोलकी वांगी करण्यासाठी मी ही सात आठ हिरवी काटेरी वांगी घेतलेली आहेत आणि ती अशा चार चिरा काढून घेतलेल्या आहेत आणि ती पाण्यामध्ये ठेवली आहेत कारण ती काळी पडतात नाही तर अशीच ठेवली तर. आणि दोन बटाटे असे जाड जाड त्याचे कापून घेतलेले आहेत, काप केलेले आहेत. एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे. पाव वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे. मीठ, हिंग, तेल, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. तीळ वापरणार आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, दोन सुक्या मिरच्या फोडणीला वापरणार आहे मी. आणि हा मसाला आहे, आलं लसूण मसाला आहे, सॉरी कांदा लसूण मसाला आहे, धणा पावडर आहे, हळद आहे, लाल तिखट आहे, आमचूर पावडर आहे आणि गरम मसाला आहे. सुरुवात करूया. बोलकी वांगी करण्यासाठी प्रथम आपण वांग्यामध्ये जे सारण भरणार आहोत त्यात ते करून घेऊया. कांदा घालूया, शेंगदाण्याचं कूट, सुकं खोबरं, तीळ थोडेसे, साधारण दोन चिमूट, कोथिंबीर घेते थोडीशी, आणि हे जे आपण मसाले घेतले ते सगळे घेऊया आणि अर्धा चमचा मी मीठ घालते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण आधी. आणि ही जी आपण चार फोडी करून घेतल्यात वांग्याची, त्याच्यामध्ये आपण हे भरूया. असं गच्च भरायचं, जेवढं जास्ती भरता येईल तेवढं आपण भरायचे. आपली सगळी वांगी भरून झालेली आहेत, तर मी अशी गच्च भरलेली आहेत आणि हे बटाट्याचे काप आहेत. उरलेला आपला मसाला आहे तो आपण वरून घालणार आहोत. आता आपण फोडणी करूया. मी हे पॅन ठेवलेलं आहे आणि गॅस असा मध्यम आणि स्लोच्या मध्ये ठेवायचा. गॅस पॅन तापलं की आपण थोडंसं तेल घालूया.
तेल असं पसरून घेऊया. प्रथम हिंग घालूया. हिंग चांगलं फुललं की मग आपण कढीपत्त्याची एक चार पाच पानं टाकूया. आलं लसूणची पेस्ट आहे ती टाकूया थोडीशी, जरा ढवळून घेऊया. आणि ही मी लाल मिरची एक घेतलेली आहे, सुकी मिरची, ती पण फोडणीला टाकते. लसूण जरा वास मोडला की आपण वांगी घालणार आहोत. आता जी आपण भरून घेतलेली वांगी आहे ती आपण एक एक करून त्याच्यामध्ये पसरून पसरून बसवणार आहोत. आणि हा उरलेला मसाला आहे तर थोडासा आपण अधूनमधून टाकूया, म्हणजे बटाटा पण टेस्टी होईल आपला, त्याला मसाला मीठ सगळं लागेल आणि आपला बटाटा पण टेस्टी होईल. आणि आता आपण हे झाकून ठेवूया. गॅस अगदी स्लो ठेवायचा, स्लो ठेवूया आणि एक दहा मिनटं झाकून ठेवूया. आणि त्याच्यामध्ये आपल्या वांग्यांचा चुर चुर असा आवाज यायला लागला की मग आपण समजायचं वांगी शिजायला सुरुवात झालेली आहे. एक दहा मिनटं आपण स्लो गॅसवरती झाकून ठेवूया. याला बोलकी वांगी का म्हणतात, कारण बघा आता चुर चुर असा आवाज यायला लागलेला आहे ज्याच्यातून, म्हणून म्हणजे वांगी बोलायला लागली, याचा अर्थ वांगी शिजलेली आहेत. म्हणजे जेव्हा शिजतात तडतडायला लागतात, चुरचूर असा आवाज यायला लागतो, तर त्याला असं ती अशी रेसिपीला नाव पडले की बोलकी वांगी, कारण ती वांगी शिजली म्हणजे ती बोलायला लागली. तर आता आपल्या ह्याच्यातून पण चुर चुर असा आवाज येतोय. मी ते झाकण काढून बघते, आपण वांगी शिजली आहेत का बघूया. काटा चमचा अगदी आरामात जातोय आपला. वांगी शिजलेली आहेत, बटाट पण शिजलेला आहे. आता आपण गॅस घालवूया आणि सर्व करूया. पुण्याची फेमस बोलकी वांगी आपली तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.